नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघात एक जून जागतिक वाढदिवस दिन व जागतिक ज्येष्ठांप्रती दुर्व्यवहार संरक्षण दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ तथा विरंगुळा केंद्र विद्यानगर जत येथे शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मासिक सभा व जागतिक वाढदिवस दिन आणि जागतिक ज्येष्ठांप्रती दुर्व्यवहार संरक्षण दिन असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या सभेची सुरुवात संघाच्या खरा तो एकची धर्म या प्रार्थनेने सौ सिंधुताई माळी आणि श्री काळे सर व अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण यांनी केली आणि सर्वांना मंत्रमुग्ध केले. तर या कार्यक्रमासाठी जत पोलीस स्टेशनचे पी आय श्री सूरज बिजली साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोरवेल व्यावसायिक व शेती मित्र श्री पी के मासाळ साहेब उपस्थित होते. शिवलिंगा व अक्का यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली व अभिनंदन करण्यात आले व मागील सभेचे इतिवृत्त श्री कोष्टी सर यांनी वाचून दाखवले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण यांनी केले. प्रास्ताविकादरम्यान त्यांनी ज्येष्ठांप्रती दुर्व्यवहार संरक्षण कायदा यावर सविस्तर माहिती देत त्याचे महत्त्व पटवून दिले आणि ज्येष्ठांना घरामध्ये व सामाजिक ठिकाणी छळ होऊ नये म्हणून उत्तम मार्गदर्शन केले व तसेच संघामध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात व संघाच्या कामाचा वाढता आलेख सांगितला. तसेच जागतिक वाढदिवस दिन या निमित्ताने ज्यांचे वाढदिवस जून महिन्यात आहेत त्यांचे वाढदिवस साजरे करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जत पोलीस स्टेशनचे पी आय श्री सूरज बिजली साहेब यांनी आपल्या मार्गदर्शनातून सायबर क्राईम व ज्येष्ठांची फसवणूक तसेच आध्यात्मिक विचार मांडत समाधानी जीवन कसे जगावे आणि शारीरिक काळजी कशी घ्यावी याविषयी बोलताना ज्येष्ठांना संरक्षणाचा उपाय सांगत ज्येष्ठांचे प्रश्न सोडवण्यास जत पोलीस स्टेशन व मी स्वतः नेहमी कटिबद्ध आहे असे बोलताना ते म्हणाले. व तसेच पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाअंतर्गत झाडे देण्याचे व त्या झाडाच्या संरक्षणासाठी लागणाऱ्या साहित्याची पूर्तता करू असे आश्वासन त्यांनी दिले व त्या झाडांचे संगोपन करण्यास सांगितले. विशेष म्हणजे डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयामध्ये ग्रंथालय चालू करण्याबाबत इच्छा व्यक्त केली. त्यांनी संघास शंभर पुस्तके संघाच्या अध्यक्षांना भेट म्हणून दिली. तसेच जागतिक वाढदिवस दिनाचे औचित्य साधून ज्यांचे जून महिन्यात वाढदिवस आहेत अशा व्यक्तींचे वाढदिवस साजरे करून त्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यामध्ये कृषी अधिकारी श्री घोडके साहेब व सौ साखरू घोडके मॅडम, माजी नायब तहसीलदार श्री व सौ तोडकर, तसेच बँक व्यवस्थापक बाबांना गुडोडगी, संगाप्पा भद्रे, सामाजिक कार्यकर्त्या व सहशिक्षिका सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे शांताबाई सूर्यवंशी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस ज्येष्ठ नागरिक संघामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण, उपाध्यक्ष श्री दिलीप सिंह डफळे, सचिव श्री सुधीर चव्हाण, सदस्य श्री आबासाहेब कापसे, तम्मा कोळी, बसवराज गुरव, श्री प्रकाश वैद्य सर, श्री शंकरराव चव्हाण, सौ सिंधुताई माळी, श्रीमती कलावती लोणी, सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रद्धा शिंदे मॅडम, मोहनराव चव्हाण, डॉक्टर श्रीपाद जोशी सर, शिवगोंडा पाटील, वैशाली पंडित, श्री व सौ तोडकर, शांताबाई सूर्यवंशी, शांताबाई कांबळे, कोरे सर रामपूर, पार्वती आरळी, तुळजा माळी, गौरव्वा कोटी, मलकाप्पा गडदे, श्री संगाप्पा भद्रे, काळे सर, गोपीनाथ जाधव, चंदा कलावंत, महादेवी अंकलगी, मनोहर गायकवाड, श्रीमंत कोट्टलगी एकुंडी, शंकर मास्तर कुंभारी, मुरगव्वा सदलगी, मुच्चंडी कोष्टी सर, बाबांना गुडडगी, गुरुपाद आरळी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केले तर आभार श्री सुधीर चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नाश्ता व चहा पाण्याची सोय अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त शांताबाई सूर्यवंशी यांनी केली. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नेहमीप्रमाणे आहे. एक आनंदाची गोष्ट आवर्जून सांगावं वाटतं. आज या ठिकाणी कुंभारीचे माझे मित्र जाधव सर आले. तर सर, गेली वीस वर्षे ह्या संघामध्ये कोणालाही आम्ही आमंत्रित करत नाही, आज मीटिंग आहे या म्हणून. तर हे एक तारीखाची वाट बघत असतात आणि पाच केव्हा वाजतो किंवा चार केव्हा वाजते आणि मीटिंगला आम्ही कधी जायचं, ही एक त्यांच्या मनामध्ये एक ओढ निर्माण झालेली आहे. त्यातच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचं यश अवलंब एक यश लपलेलं आहे. तर अभिमान आहे मला, जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ हे सभासद कुठेही आज मी महाराष्ट्रभर काम करतो, तुम्हाला माहित आहे, जिल्हाभर काम करतो, परंतु अशी संघटना, असे येणारे सभासद एकमेव जत तालुका ही एकच संघ असा आहे की जेणे दुसऱ्याला बोलून महिना महिना अरेंजमेंट करून देखील तिथं उपस्थिती पाच दहा पंधराची असते. तर तुम्ही मी नेहमी माझ्याबरोबर मिटिंगला आलेला. तर सांगायचं होते की ही संघ फार वाढलेला आहे, त्याची व्याप्ती वाढलेली आहे, सभासद संख्याही वाढत आहे. तर या ठिकाणी सुधीर चव्हाण सारखे, बसवराज गुरव सारखे, तम्मा कोळी सारख्या, जोशी सरासारख्या आदरणीय शंकर चव्हाण सारख्या या ठिकाणी सिंधुताई माळी, बरेच म्हणजे संचालक मंडळ असे लाभलेले आहेत की प्रत्येक वेळेला हाक मारले की या ठिकाणी हजर राहतात. आमचे कापसे मामा तर संघाला घरदार सोडून वाहूनच घेतलेलं आहे. तर त्यांनी असं वाहून घेतलंय की पुढच्या महिन्याच्या एक तारखेचा नाश्त्याची सोय काय करायची. तर बघा, चिंता आपल्या घरातल्या जे आज संध्याकाळी बाजार काय न्यायचा ही चिंता आम्हाला नसते, तर पुढच्या एक तारखेचा आपण नाश्त्याची सोय काय करायचं, काय कोण नसलं तर आपण घालूया, हा प्रश्न त्यांचा असतो. किती उदात्त भावना, किती उदार मन, आणि त्यामुळे आम्हालाही उत्साह वाढतो या याच्यामध्ये काम करायला. तर संघामध्ये काम करत असताना काही उत्साही मंडळी आहेत, काही सहकारी वृत्तीचे आहेत, काही चांगले मंडळी आहेत, त्यांच्या जोरावरच ही संघटना चालत असते. या महिन्यात सभासद संख्या तशी झालेली नाही, तर या महिन्यात खर्चही काय असे झालेले नाही. या ठिकाणी आज महत्वाचे व्यक्ती आज आमच्या संघाला प्रमुख पाहुणे म्हणून बोरवेलचे मालक मासाळ साहेब आम्हाला लाभलेले आहेत. त्याप्रमाणे बँकेचे व्यवस्थापक माजी गुडडी साहेब या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. मोहन चव्हाण या ठिकाणी उपलब्ध आहेत. आमचे ज्येष्ठ नागरिक सल्लागार मध्ये कोरे सर या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी काळे सरांचं कुठं आम्हाला परगावी गेले असं वाटत होतं, तरी देखील त्यांना थोडं यायला लेट झालेला आहे, ते या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे. या ठिकाणी गोडके साहेब, गोडके मॅडम यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मी संघाच्या वतीनं सर स्वागत करतो. या ठिकाणी कोष्टी सर आहेत, बरेच मंडळी या ठिकाणी आहेत, काहींचे वाढदिवस आहेत, काहींचा सत्कार आहेत, काहींनी संघावर प्रेम केलेले आहे, त्यांचा पण या ठिकाणी सत्कार आहे. सांगायचा उद्देश एकच आहे की संघ काम करत असताना सुधीर भाऊ आम्ही विचार असा केलेला आहे, जर तालुका संपूर्ण जर आपल्याला तालुका फिरायचा असेल तर आपल्या ही कार्यकारिणी आहे, याला एक जोड कार्यकारिणी आपण काहीतरी विचार करूया आणि ती एक उपसमिती अशी आपण एक आमचा यशवंत जाधव आहे, गोपीनाथ जाधव आहे, बरेच काम करणारे मंडळी आहेत. जर तालुकाभर फिरणारे अशी एक उपसमितीची एक तेरा जण किंवा अकरा जणांची स्थापना करून ह्या संघटनेला जोडून तालुकाभर त्यांना फिरायचं ही आपण एक योजना राबवली पाहिजे. आणि ती योजना राबवत असताना आपल्या संघाचं अजून काही योजना काही राबवता येतात का, संघामार्फत काही उद्योग व्यवसायाचा सरकार स्वतःहून जाहीर करत आहे की ज्येष्ठ नागरिकांना कौशल्य विकास योजनेतून काही करता आलं तर आम्ही देऊ, अशा समाज कल्याण विभागातून वगैरे आपल्याला समजतात. तर आपल्या अजून उत्साही कोण असतील अशांना आपण सामावून घेऊन त्याच्यावर विचार पण करता येईल. महत्वाचं म्हणजे जे समितीमध्ये काम करू इच्छितात त्याने थोडंसं झोकून देऊन काम करणार, नुसतं मोठेपणासाठी माझी हात जोडून विनंती आहे, सुरुवातीपासूनच मी विनंती करतो की झोकून देऊन काम करणारे असे समी उपसमितीमध्ये आमच्याकडे जर नावे दिली तर तो आम्ही त्याच्यावर विचार करता येईल. एक झाली बाब, या ठिकाणी दर महिन्याला एक आरोग्य म्हणजे हर्बल हर्बल औषध प्रोडक्टवर त्या ठिकाणी दर महिन्यातून एकदा दोनदा या ठिकाणी मीटिंग भरवले जातात.
दुसरा रविवार, चौथा रविवार, दुसरा रविवार, चौथा रविवार.
तर हा दुसरा रविवार आणि चौथा रविवार, तर ती मंडळी एवढे तज्ञ मंडळी येतात, त्यांना आपल्या शरीरातल्या सर्व काही रोगावर, कुठल्याही रोगावर आणि इवन दो माणूस मनुष्यावर आणि शेतीवर अशा दोन्हीवर त्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीनं संस्था चालवत आहेत. ते या ठिकाणी आम्हाला दुसरा रविवार आणि चौथा रविवार उपलब्ध होत आहेत. या ठिकाणी तसंच हर्बल प्रोडक्ट काम करणारे आमचे तोडकर मॅडम पण सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांनी देखील हर्बल प्रोडक्टवर काही औषधं वगैरे देतात. आपल्याला कोणाला गुडघेदुखी, काही मानदुखी, न बरा होणारा आजार असे काही असतील तर ही मंडळी आमच्या संस्थेला येऊन या ठिकाणी मदत करू इच्छितात. तर ज्यांना ज्यांना काही असे त्रास असतील अशाने त्याचा लाभ घेणं आवश्यक आहे. कारण का माहिती का, दर एक तारखेला येणं आणि हे उपचार होणं हे जमत नसते. तर प्रत्येक ठिकाणी दुसरा रविवार, सोमवार किंवा चौथा रविवार किंवा त्यांनी सांगतील तो तारीख असे जर घेतलं तर त्यांच्या तज्ञाच्या मध्ये आपण करू दे किंवा न करू दे, पण विचार ऐकायला काही अडचण येत नाही. आम्हाला दोन तीन वेळाला सरकारी डॉक्टरनी आम्हाला निमंत्रित केलं होतं, तर तुम्ही कधी आरोग्य शिबिर घेताय सांगा, तर आम्ही आरोग्य शिबिर घेतो. तर अशा पद्धतीचं आम्हीच त्यांना तुम्हाला न विचारता देत कुठं द्यायचं म्हणून आम्ही दिलं नाही, आचारसंहितामुळे आम्ही थांबवलंय. परत आपले कोणाचे काही सभासद झाले ज्यांचे फॉर्म आम्ही तहसीलदारकडे दिलेले आहेत, परंतु आचारसंहितेच्या नावाखाली अद्याप ते फॉर्म मिळालेले नाहीत. मला वाटतं आता ते इलेक्शनचं बुधवार नंतर ते प्रक्रियेला चालू होईल. आम्ही त्यावेळेला त्यांना भेट घेऊन त्यांच्याकडनं जे फॉर्म आम्ही दिलेले आहेत ते आम्ही आणून तुम्हाला वितरित करतो. या पेक्षाही आनंदाची बाब म्हणजे आई वडील कल्याणकारी कायदा एवढं प्रभावीपणे या ठिकाणी जत तालुक्यामध्ये राबवत आहोत आम्ही. आतापर्यंत जवळजवळ पन्नास एक केसमध्ये आम्ही ही अशा प्रभावी राबवली, जे मुलं आई वडिलांना त्रास देतात अशांचं केस दाखल करून कोर्टात न जाता प्रांताधिकाऱ्यांच्याकडे दाखल करून ते मुलांच्या सारखं मुलांच्या विरोधात वडिलांच्या किंवा आईच्या बाजूनं असे निकाल आम्ही घेत आहोत. ही एक आनंदाची बाब आहे. तुमचे काही वैयक्तिक अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी दर महिन्याला या police P I police inspector Bijle साहेब त्यांनी मान्य केलं की दर महिन्याला मी तुमच्या मीटिंगला दहा मिनिटं येऊन मार्गदर्शन करणार आहे. आम्ही का काही महत्वाचे तुमचे काही प्रश्न असतील तरी मी त्या घेतो. तर आज पण त्यांनी येण्याचं आम्हाला मान्य केलेलं आहे. आता थोड्या वेळात मी त्यांना फोन करणार आहे. वेळ मिळाला तर पोलीस खाता आहे, वेळ मिळाला तर ते येऊनच जाते. तरी देखील अशा पद्धतीचं हे आमचं कामकाज चालू आहे. सांगायला एक विशेष आनंदाची बाब वाटते की या ठिकाणी आल्यानंतर एकच आमचं धडा आहे, सगळ्यांना शारीरिक व्यायाम कसा करायचा, फिरायचं कसं, आहार कोणता घ्यायचा, हे जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षाचे मंडळी सगळ्यांना माहित आहे. डॉक्टर सल्ला देतात की भात खाऊ नका, मीठ खाऊ नका, तेल खाऊ नका, मैदा खाऊ नका, ते सगळ्यांनाच माहित आहे. हे सांगून सांगून सगळे कंटाळलेत आणि ज्येष्ठ पण ऐकून ऐकून कंटाळले. किती सांगायचं, फिरायला आमचा आम्ही जातो सांगतात आम्हाला, पण आम्हाला यातून एकच तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही सगळं करा नाही तर नाही करा, स्वस्थ आणि मस्त राहा, स्वतःसाठी जगा. ह्या दोन गोष्टी मी सांगतो तुम्हाला की आतापर्यंत तुम्ही दुसऱ्यासाठी जगला, दुसरे म्हणजे कसं, मुलासाठी जगला, समाजासाठी जगला, बायका पोरासाठी जगला, तर स्वतःसाठी तुम्ही जगला नाही. स्वतःसाठी एक चांगला कपडे घेतला नाही, स्वतःसाठी कधी बँकेत हे केलं नाही, कधी स्वतःसाठी एक मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन कधी तुम्ही जेवण केलेलं नाही. हा आज मस्त आहे, पाचशे रुपये जाऊ दे ताटाला आणि मस्तपैकी आज मी जेवण करणार. त्यात आमच्यात थोडंसं पुढे जाणारा एक शंकर चव्हाण म्हणून आहेत, ते थोडंसं केव्हा तरी असे करतात, आंबे खाऊ असे वाटले तर ते मस्तपैकी आंबे आणतील आणि शिकरण पोळी करून खातील. पण असे साठी सांगायचा उद्देश एकच आहे, आपलं आयुष्य किती आहे याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर थोडं आहे.
आता मुलाबाळाकडे, घर प्रपंचाकडे इकडे लक्ष द्यायचं आपलं आता संपलेलं आहे. आपलं आता फक्त स्वतःसाठी बघायचं आहे. स्वतःला आहार कसला पाहिजे, समाधान कसं राहता येईल, कोणापासून त्रास होणार नाही, कोणत्या गुंतागुंतमध्ये जायचं नाही, अशा पद्धतीचं जर आपण जगलो तर ह्या ज्येष्ठ नागरिक संघटनामध्ये येऊन आपण हे शिकलो चांगलं आहे. तुम्हाला काय आम्ही भजन करायला सांगत नाही, तुम्हाला काय आध्यात्मिक प्रवचन ऐकायला जावं म्हणत नाही, कुठं कीर्तन ऐकायला जावं म्हणून सांगत नाही, कुठं राजकारणात जाऊन एका पक्षाचा प्रचार करा म्हणून सांगत नाही, कुठं तुम्हाला मुलांचं एक आणखीन एक कार खरेदी करा, आणखीन एक जमीन खरेदी करा, आणखीन एक प्लॉट खरेदी करा, हे आम्ही तुम्हाला सांगत नाही. तर आम्ही एकच सांगतो, स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. आजचा दिवस गेला तर तो चांगला गेला, उद्याचा दिवस हा चांगला येऊ दे, एवढंच परमेश्वराकडे प्रार्थना करत जावा आणि त्यावर तुमचा आयुष्याची रेंज देखील वाढू शकते. दोन वर्षे वाढले, पाच वर्षे वाढले, किती वाढेल ते वाढ वाढतील. अशा पद्धतीनं आपण जगायचं आहे. आणि कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तर आपण सोडवायला आपल्या आपल्याकडे साहेब येत आहेत, आपण साहेबांच्याकडे जातो, तहसीलदारकडे काही असतील, काही मंडळींचे तहसीलदारकडे प्रश्न आहे त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, काही प्रांत साहेबांच्याकडे असतील त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, काही आता पी आय पोलीस इन्स्पेक्टर आहेत यांच्याकडे काही प्रश्न असतील त्याही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं आपण करत जाऊया, सगळ्यांनी साथ द्या, सर्वांचा आनंदित चेहरा आम्हाला रोज बघू नये एवढंच मी विनंती ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघटनेचे अध्यक्ष, सर्व जमलेले ज्येष्ठ नागरिक, आता तुम्ही सर्व वयाने अनुभवाने माझ्यापेक्षा जास्तच आहात, परंतु काही गोष्टीमध्ये जसं बोधे साहेबांनी आता त्यांनी सांगितलं, बोधे साहेबांनी सायबर क्राईमबद्दल मार्गदर्शन केलं. मी याच्या वेळेस दोन तीन वेळेस येऊन गेलो. प्रत्येक वेळेस माझी अशी इच्छा होती की जास्त संख्येने ज्येष्ठ नागरिक असावेत, जेणेकरून आम्हाला तुम्हाला सायबर क्राईम ह्या विषयावर मार्गदर्शन करता येईल. आता बाकीच्या गोष्टी तुम्ही काय सांगणार, तुम्हाला बाकीच्या गोष्टी तुम्ही काय सांगणार, माझा अनुभव तुमच्यापेक्षा चांगला. हा एकच विषय आहे ज्या विषयी आम्ही बोलू शकतो. दुसरा एक मला हे करायचं आहे, आता ह्या ग्रामीण भागातले आहेत का?
आम्हाला ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांना एक आव्हान करायचं आहे. आम्ही पोलीस दोन संकल्पना आहेत माझ्या ग्रामीण रिलेटेड. एक तुमच्याशी संबंधित आहे, जो की आपण ज्येष्ठ नागरिक संघ, पोलीस पाटील आणि जत पोलीस स्टेशन ह्या तिघांच्या मिळून उपक्रम असणार आहे. ज्या आई वडिलांना मुलं सांभाळत नाहीत असे प्रत्येक गावातील त्याला काय म्हणता येईल, इन्सिडेंट म्हणू किंवा अशी मुलं आई वडील आयडेंटिफाय करून त्यांचं काउन्सिलिंग करायचं. एकतर इथं करू किंवा गावामध्ये करू. कसं आहे, इथं आणल्यावर तर सायकोलॉजिकल इफेक्ट वेगळा असतो, गावात वेगळा असतो. तर तो एक उपक्रम आहे. दुसरा जो उपक्रम, आजच आमची पोलीस पाटलांची मीटिंग मीटिंग झाली, तर त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये किमान दहा झाडं लावायची हा एक आमचा संकल्प आहे. नुसतं झाडं लावायची नाही तर की जगवायची, त्याचं संरक्षण करायचं. मग ती झाडं कोणती निवडायची, खड्डे कसे काढायचे, कुणी काढायचे, झाडं कुठून आणायची, ह्यापासून सर्व नियोजन आम्ही करणार आहे. झाडं लावायची तर पहिला आमचं हे आहे की देशी झाडं लावायची. आता आपण सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून बघतोय, जे सामाजिक वनीकरण किंवा जे फॉरेस्ट डिपार्टमेंट झाडं देतंय ती झाडं कधी त्याचा पाला तुम्ही तोडून वापरलाय का? काहीच कामाचं. पण आपली जांभूळ असेल, चिंच असेल, वड असेल, पिंपळ असेल, आंबा असेल, ह्या झाडाचा पाला काही नाही काही म्हणून आपण कडुलिंब असेल वापरतो. ही झाडं आपल्या फायद्याची. ही जी सार्वजनिक वनीकरण किंवा वनीकरण विभाग जे वापरतं त्यांचं एकच टार्गेट आहे की जनावरांना खायचं नाही, जनावर खात नाही म्हणून ते वाढतात. त्यासाठी आपण त्याला पर्याय शोधलाय की त्याचं संरक्षण कसं करायचं, ट्री गार्ड लावायचं. तर ट्री गार्ड सुद्धा आम्ही देणार आहे, आम्ही देणार. प्रत्येक गावात किमान दहा झाडं लावायची. झाडं लावताना झाड किमान तीन वर्षाचं असावं. जे लावताना झाडं मोठी लावायची की एका वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर तुम्ही त्याची काळजी घ्यायची गरजच नाही. पाणी कसं घालायचं, कधी घालायचं, झाड कसं लावायचं, ह्या बाबतीत पोलीस पाटलांच्या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा झाली. कधी झाड लावायचं, कुठनं आणायचं, ह्या बाबतीत चर्चा झाली. माझं तुम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांना आव्हान आहे की तुम्ही या बाबतीत पोलीस पाटलांना सहकार्य करा. हा संकल्प माझ्यासाठी नाही किंवा पोलीस पाटलासाठी नाही, तुमच्या गावात. मी काय आज आहे, आठ दिवसांनी बदली झाली निघालो, दोन महिन्यात निघालो. त्यामुळं किमान दहा झाडं स्पॉट निवडायला सांगितले पोलीस पाटलांना, कुठं लावायचे. आणि आता वडाचं झाड तुम्ही रस्त्याकडे लावू शकता का? वडाचं झाड कुठंतरी मंदिराजवळ, जिची मोठी सावली गरज आहे तिथं वडाचं झाड लावा. रस्त्याकडेला कुठं एखादं चिंचेचं झाड किंवा कडुलिंबाचं झाड, अशी झाडं रस्त्याला लावा. तो तो भाग आपण हे करू. आजच मिटिंग झाली तर आमचं तुम्हाला आव्हान राहील की तुम्ही त्यांना सहकार्य करा. एक किमान एका झाडाची जबाबदारी तुम्ही उचला. ज्येष्ठ नागरिक, महिला असतील किंवा पुरुष असतील. आता संरक्षणाची जबाबदारी मेन काय असते, जनावर खाणार नाही, आम्ही त्यासाठी ट्री गार्ड देणार. ट्री गार्ड दिलं, जर जाळी असेल, लोखंडी असेल तर चोरीला जाण्याची भीती असते. त्यासाठी पर्याय काढलाय प्लास्टिकची ट्री गार्ड, प्लास्टिकचं ट्री गार्ड. त्याच्यावरती तुमचं नाव लिहिणार आहे, त्याच्यावरती नाव लिहिणार, कुणी जबाबदारी घ्यायची झाडाची. दोन वर्ष फक्त त्याला पाणी घालायचं आहे आणि किडीपासून संरक्षण करायचं की बाबा काय कीड लागल्या का. आठ दिवसांनी एकदा जरी चक्कर मारली तरी होतंय, कीड शक्यतो लागत नाही. काही ठराविक झाड आहेत ज्याला भुंगा वगैरे लागून झाड खराब होऊ शकते, बाकी कडुलिंबाला काही अडचण नाही, वाळवी वगैरे लागू शकते कडुलिंबाला वाळवी वगैरे मुंग्या असतील तर थोडं जाता जाता एक मुठभर मीठ घेऊन टाक टाकलं तरी चार सहा महिन्यांनी काही अडचण येत नाही. एकदा दोन वर्षाचं झाड झालं की टोटल पाच वर्षाचं वय होत आहे, मग तुम्ही त्याच्याकडे नाही बघितलं तरी चालेल. त्यासाठी तुमचं एक आम्हाला सहकार्याची गरज आहे. दुसरा जो विषय होता सायबर क्राईम, का दुसऱ्या अध्यात्मावर बोलायचं, अध्यात्मावर माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं बोलताय, तुम्हाला सगळं अध्यात्म माहिती आहे. माझी कन्सेप्ट वेगळी आहे अध्यात्म. आता दोनच विषय तुमच्याशी बोलायसारखे आहेत, एक अध्यात्म आहे आणि दुसरा आहे सायबर क्राईम. दोन्ही विषयावर बोलू शकतो. सायबर क्राईम आजकाल खूप वाढलेला आहे, खूप वाढलेला आहे. आणि आयुष्याची पुंजी आपण बँकेत ठेवतो, कधी तर आपल्याला भविष्यात उपयोग पडावा, उपयोग व्हावा, ते पैसे आपल्याला भविष्यात आपल्या अडचणीत कामं यावे म्हणून ठेवलेले असतात. आणि काही क्षणात अकाउंट झिरो. कशामुळं? आपल्या अज्ञानामुळे, आपल्या अज्ञानामुळे.
आणि जे सायबर फ्रॉड आहे, जी व्यक्ती सायबर फ्रॉड करते, सायबर फ्रॉडचे अनेक प्रकार आहेत, लक्षात ठेवा, अनेक प्रकार आहेत. समोर तुम्ही फक्त समोरच्या व्यक्तीचा फोन उचलला की तो तुम्हाला झाशात घेणार. तुम्ही जे बोलणार त्याच्या पुढचं बोलतो, तुम्ही जे बोलणार त्याच्या पुढचं बोलतो. त्याची मानसशास्त्रामध्ये एवढा गा गाढा अभ्यास आहे की तो लगेच तुमची तुम्हाला न पाहता आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, तुमचं वय काय, तुम्ही काय लाईक करता, काय नाही करता, हे सगळं दोन मिनिटात अनुमान करून तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुमच्या काय ग्रीपमध्ये घेतो आणि मग तुम्ही त्याला पाहिजे त्या गोष्टी देता. तर सायबर क्राईममध्ये लक्षात ठेवा, पहिलं तत्व आहे की cyber world is a virtual, आभासी आहे. तर एक वेळ व्हर्च्युअल कळल पण आभासी काय कळत नाही. आभासी म्हणजे काय, जे दिसतंय ते असेल असं नाही. समोरचं सांगतोय, लक्षात घ्या, समोरचं सांगतोय मी बँकेतनं बोलतोय, बँक मॅनेजर बोलतोय, असेलच असं नाही. बँक मॅनेजर आतापर्यंत तुमच्या बँक मॅनेजरचा तुम्हाला किती वेळा फोन आलाय? आलाय कधी फोन? कधीच नाही, कधीच नाही. तुम्ही तिथं समोर गेल्यावर सरळ बोलत नाही, फोन करून काय बोलणार? हा, कधीच फोन करू. सिम कार्ड साठी किंवा काहीही असो, एक लक्षात ठेवा, cyber world is a virtual world, आभासी आहे. दाखवतात, भास करतात की मी मॅनेजर बोलतो, पण मॅनेजर बोलतोय असं असेल का? नाही. त्यामुळं विश्वास ठेवायचा नाही. आता मला सांगा, स्मार्टफोन टच पॅडचा किती जण वापरतात?
सगळे जवळजवळ तेच आहे.
जवळपास सगळ्यांच्याकडे आहे. ह्याच्यात जे आहे सर्वात मोठा धोका आहे तो इंटरनेटचा. सर्वात धोका आहे तो इंटरनेटचा. आजकाल नेट बँकिंग आलं. पूर्वी तुमच्या बँकेमध्ये तुमची ओळख, तुमची सही होती. मी फास्ट घेतोय, याच्या अगोदर एकदा झालेलं आहे. झाले का नाही? त्यावेळेस कोण होता? त्यातले होते का कोणी? नव्हते.
जवळ होते बऱ्यापैकी.
पूर्वी तुमची ओळख सही होती, आता नंतर काय आलं? एटीएम कार्ड आलं. एटीएम कार्डमध्ये तुमचं कार्ड कुणी वापरू शकतं की नाही? फक्त काय लागेल? कार्ड आणि पिन. कार्ड आणि पिन. कुणालाही माहीत झालं कुणी. हे पहिलं डोक्यातनं काढा की बँकेनं तुम्हाला दिलंय नाही, बँकेच्या फायद्यासाठी दिलंय, त्यांचा व्यापार वाढावा म्हणून दिलेला आहे. तुमच्या सुरक्षाचा विचार बँकांनी अजिबात केलेला नाही. तुमची सुरक्षा तुम्हालाच करायची. पिन कुणाला द्यायचा नाही, कार्ड कुणाला द्यायचं नाही. आता काय झालंय, वयमान झालंय, ते पिन आठवत नाही, तुमच्या कार्डावरच पिन लिहून ठेवा. काय करता? कार्डावरच पिन लिहून ठेवता. मग कार्ड पडलं, कार्ड पडलं तर काय होतंय? पिन बी गेलं ते बी गेलं. झालं का तुमचं अकाउंट खुलंच झालं, कुणी त्यात हे करू शकतो. तर त्याच्यावर लिहू नका. तुम्हाला पिन बदलायचा ऑप्शन आहे. तुमचा कोणताही आकडा तुमच्या लक्षात राहील. खास करून काय असते आपली जन्मतारीख, जन्मतारीख ती टाका, चार आकडीच टाका. पण जन्मतारीख किती असते आपले? काही ठिकाणी सहा आकडे आहे, काही ठिकाणी आठ आकडे आहे. आठ आकडेला स्कोप आहे का? नाही, चार आकड्याचंच पण लक्षात ठेवून. त्यानंतर आले नेट बँकिंग. आता तुमचा मोबाईल प्रत्येक बँक खात्याशी ओ टी पी कुठे येतो? तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी आल्यानंतरच ट्रान्झॅक्शन होतं, होतं की नाही? म्हणजे तो तो ओ टी पी हे तुमच्या त्या अकाउंटचं जे कुलूप आहे, ताला आहे, ती उघडण्याची.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.